नमस्कार, Cooking,Chirps & More कडून सर्वांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण नवीन वर्षाच्या स्वागतासाठी gajarcha halwa बनवणार आहोत. काहीतरी गोड बनवायचं असतं तर आपण आता गाजर आपल्याला भरपूर अवेलेबल असतात मार्केटमध्ये, तर आज आपण gajarcha halwa बनवणार आहोत. यासाठी मी 2 किलो गाजर घेतले आहेत, त्यांना स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेतली आहे आणि मी असे गोल बारीक कापले आहेत, कारण मी हे व्हेजिटेबल कटरमध्ये कापून घेणार आहे सर्व. तुम्ही किसणीवर किसूनही घेऊ शकता. हे पहा किती छान असे बारीक आणि झटपट होऊन जातात. मी हे असे सर्व गाजर व्यवस्थित असे बारीक करून घेतले आहेत. हे मला 5 मिनिटंसुद्धा लागला नाही एवढे सर्व 2 किलो गाजर किसण्यासाठी. अगदी बारीक आणि झटपट होऊन गेले आणि खायलाही खूप छान लागतो हलवा. हा एवढा सर्व मी गाजर 5-6 मिनिटांमध्ये सर्व झाले आहेत. आता मी हे 1 वाटी साजूक गाईचं तूप घेतलं आहे. तुपामध्ये गाजर आपले व्यवस्थित छान परतले की हलवा खूप छान लागतो आणि पारंपरिक पद्धतीमध्ये हा असाच केला जातो. आता मी हे सर्व गाजर थोडे 3 ते 4 मिनिट व्यवस्थित असे छान तुपामध्ये पहिले परतून घेणार आहे. अशा केल्याने, असं परतल्यामुळे आपला gajarcha halwa खूप छान टेस्टी लागतो आणि झटपट अगदी बनवून तयारही होतो. मला एवढ्या 2 किलो गाजरच्या हलव्याला अर्धा तासापेक्षा कमी वेळामध्ये तो बनवून तयार झाला आहे आणि आपली दुसरी कामे होता होता हा आपण हलवा बनवू शकतो. इथे मी आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट्स घ्या बारीक कट करून. मी काजू आणि बदामच घेतले आहेत फक्त. आता थोड्या वेळानंतर मी 1 वाटी साखर घेतली आहे. ही वजनी 400 ग्राम आहे. 400 ग्राममध्ये सुद्धा व्यवस्थित अगदी हलवा आपला तयार होतो. तुम्हाला जर जास्त अजून गोड हवा असेल तर यामध्ये तुम्ही आणखी 100 ग्रॅम साखर ॲड करू शकता, म्हणजे अर्धा किलो तुम्ही घेऊ शकता. पण मी इथे 400 ग्रॅम घेतले आहे आणि एकदम व्यवस्थित आपला हलवा तयार होतो. असं ह्याला नंतर पाणी सुटायला लागतं आणि मी पहिलीच साखर घालून घेते, म्हणजे पुन्हा पुन्हा आपल्याला आठवत बसण्याची गरज नसते. आणि आता इथे मी दूध अर्धा लिटर फुल क्रीम दूध घातलं आहे.
म्हणजे आपला gajarcha halwa एकाच वेळेमध्ये व्यवस्थित छान शिजून तयार होतो. याला मी आता 5 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहे मीडियम गॅसवर. 5 मिनिटांनंतर आपण असं चेक करायचं आणि खाली कुठे लागलाय की नाही हा gajarcha halwa तो चेक करायचा. आणि ही मी जाड बुळाची कढई घेतली आहे. तुम्ही जाड भांड्यामध्येच करून घ्या, कारण पातळ भांड्यामध्ये आपण केलं की तो खाली करपण्याची शक्यता असते. असं मी 2-3 वेळा 5-5 मिनिटांसाठी झाकून चेक करत होती आणि हा हलवा एकदम आपला व्यवस्थित तयार व्हायला लागला होता. दूध आता व्यवस्थित आपलं आटून गेलं आहे आणि हलवाही खूप छान शिजून तयार आहे. असा व्यवस्थित सारखा चेक आपण करायचा आणि आपली दुसरी कामं होता होता हलवा होऊन जातो तयार. हे पाहता मी इथे ड्रायफ्रूट्स घालून घेते, थोडेसे गार्निशिंगसाठी बाजूला ठेवले आहेत. आता आपलं दूध छान व्यवस्थित आटलं आहे. तर यामध्ये मी लहान 2 चमचे वेलची पावडर घालणार आहे. 2 किलो असल्यामुळे मला थोडीशी जास्त घालावी लागली आहे. तर हे पहा, तयार आहे आपला एकदम छान ज्यूसी gajarcha halwa. मावा न घालता सुद्धा खूप छान टेस्टी बनतो हा. तुम्ही असा बनवून पहा. अगदी झटपट 2 किलो मी gajarcha halwa बनवला आहे. तुम्हीही बनवा आणि आपल्या परिवारातल्या सर्वांना आज नवीन वर्षाच्या दिवशी रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.